नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आपला आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, संकल्पना विचार या पुस्तकातील तिसरं प्रकरण आपण पाहत आहोत आणि त्या पुस्तका त्या प्रकरणाचं नाव आहे कविता संकल्पना आणि स्वरूप. कविता संकल्पना आणि स्वरूप यामधलं कवितेचं स्वरूप आपण बघितलेलं आहे. मग कविता म्हणजे काय, कवितेच्या व्याख्या काय, किंवा कवितेच्या संदर्भात काही अभ्यासकांनी काय काय म्हटलेलं आहे आणि कवितेमध्ये काय काय येतं, कवितेच्या स्वरूपामध्ये काय काय येतं, कविता कशी असते, या संदर्भातील विवेचन आपण कविता संकल्पना आणि स्वरूपच्या पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आज आपण छानपैकी बघूया कवितेचे वैशिष्ट्य. आता मित्रांनो, कवितेचे वैशिष्ट्य काय असते, तर खरं म्हणजे तुम्ही बी ए फर्स्ट इयर पासून नव्हे तर दुसऱ्या तिसऱ्या वर्गापासून कविता हा प्रकार तुम्ही अभ्यासत आहात, शिकत आहात. त्यामुळे तुम्ही समजून गेलेले आहे की नाटक हे असं असतं, कादंबरी ही अशी असते, कवि कथा ही अशी असते, तर कविता ही अशी अशी असते. कवितेला तुम्ही वेगळ्या पद्धतीने ओळखू शकता का, कशावरून, तर कवितेच्या वैशिष्ट्यावरून. त्यामुळे तुम्हाला कवितेचे वैशिष्ट्य माहीत आहे. तरी मित्रांनो, आज पाहूया की कवितेचं पहिलं वैशिष्ट्य काय आहे. तर कवितेचं पहिलं वैशिष्ट्य पाहू आपण शब्दांची अर्थसघनता किंवा अर्थ सजगता. अर्थसघनता, शब्दांची अर्थसघनता किंवा अर्थसजगता. आता मित्रांनो, कविता ही जी आहे तर कविता कशाच्या माध्यमातून व्यक्त होते, तर शब्दांच्या माध्यमातून व्यक्त होते. म्हणून शब्द हे कवितेचे मूलद्रव्य आहे. ओके, आता कविता ही शब्दांच्या माध्यमातून व्यक्त होते, तर कोणतेही शब्द कवितेमध्ये येते का? नाही. कवी जो असतो ना मित्रांनो, कवी हा तयार करता येत नाही, तर कवी जन्माला लागतो. कविता ही र ला र आणि ट ला ट जोडून करता येत नाही, तर कविता निर्माण करण्यासाठी प्रचंड प्रतिभा पाहिजे, कल्पनाशक्ती पाहिजे. आणि म्हणून मित्रांनो, कविता निर्माण करणं हे कठीणच आहे, कारण त्याच्यामध्ये वेगळे गुण असतात, वेगळे वैशिष्ट्य असतात त्याचे. आणि म्हणून मित्रांनो, तर मग शब्दांची अर्थसघनता पाहत असताना कवितेमध्ये शब्द असतात, तर हे जे शब्द आहे हे शब्द सहजच वापरले असतात का? नाही. कवीने हे शब्द अत्यंत जाणीवपूर्वक वापरलेले असतात. जरी ते आपल्याला साधे सोपे वाटत असले तरी त्या शब्दांना पर्याय देता येत नाही. जसं मित्रांनो पहा, बालकवींची एक छानशी एक सुंदर कविता आहे, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. आता बघा, यामधलं बालकवीने वापरल्या हिरवे हिरवे गार गालीचे. आपण जर असं म्हटलं की हरित हरित गार मुलायम असं जमेल का? हरित हरित गार मखमली असं जमेल का? नाही. आपल्याला ती आवडत नाही रचना. यामध्ये तीच शब्द पाहिजे, हिरवे हिरवे असेच शब्द पाहिजे, याच्याशिवाय दुसरा परवा याशिवाय दुसरा पर्याय नाही. किंवा नारायण सुर्वेंची एक कविता आहे, कामगार आहे मी तळपती तलवार आहे, कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारस्वतांनो थोडासा गुन्हा घडणार आहे. आता कामगार आहे मी तळपती तलवार आहे, आता या ठिकाणी तळपती तलवार आहे असं म्हणण्यापेक्षा तळपते खडक आहे असं म्हटलं जमेल का? नाही, तसं म्हटलं जमणार नाही. तलवार म्हणजे तलवारच आली पाहिजे. मित्रांनो, कवी एक एक शब्द अत्यंत जाणीवपूर्वक वापरतात, म्हणून कवितेचं वैशिष्ट्य काय, तर कवितेच्या वैशिष्ट्यामध्ये आपण पाहत असताना शब्दांमध्ये एक अर्थ सघनता असते, एक अर्थ सजगता असते. यालाच आपण कवितेचं वैशिष्ट्य असं म्हणतो. दुसरं काय असते, तर दुसरं मित्रांनो, मुख्यार्थापेक्षा व्यंगार्थ महत्वाचा असते. कविते कविता जी व्यक्त होते ना ती मुख्यार्थ, मुख्यार्थ म्हणजे काय, तुम्ही फार हुशार आहात म्हणजे तुम्ही हुशार आहात, हा मुख्य अर्थ. मला माहित आहे तो जास्त शहाणा आहे. आता जास्त शहाणा म्हणजे काय, याचा मुख्य अर्थ नाही, तो अतिशहाणा आहे, हा मुख्य अर्थ सोडून आपण लक्षार्थ घेतो आहे. आणि याच्याही पेक्षा व्यंगार्थ म्हणजे काय, आपण पहिलाही अर्थ बाद करतो, दुसराही अर्थ बाद करतो आणि तिसराच अर्थ आपण घेतो आहे. एक यशवंत मनोहरांची कविता आहे, कालचा पाऊस आमच्या दारी आलाच नाही, सदरहू पीक आम्ही आसवांवर काढले. एखाद्या माणसाने जर म्हटलं की कालचा पाऊस, काल सोमवार होता, तो पाऊस त्यांच्या दारी आला नाही, तर मग पीक एवढं पीक आसमानवर कसं काय काढलं, प्रश्नच पडते, कविता समजत नाही. मग या कवितेचा अर्थ, या कवितेमधले जे शब्द आहे या शब्दाचा अर्थ आपल्याला अभिधेने लक्षणे म्हणजे पहिला दुसरा अर्थ सोडून व्यंगार्थ घ्यावा लागतो. आणि मग कालचा पाऊस म्हणजे कालच्या ज्या योजना आहे, लोकशाहीमधले जे तत्व आहे, लोकशाहीचे तत्व आहे, लोकशाहीच्या योजना आहे, त्या आमच्यापर्यंत आल्याच नाही, आम्ही जसे होतो तसेच आहे. कालही आम्ही दारिद्र्यात खितपत पडलेलो होतो, चिखलात गुंतलेलो होतो, आजही आम्ही तसंच आहे. जगणं आम्ही आसवा गाळून काढतो आहे, आमचं जगणं जे आहे ते दररोज आसवा गाळतो आहे. अशा पद्धतीचा त्यामधला वेगळा अर्थ काढावा लागतो. कविता ही व्यंगार्थाने बोलत असते. अशा पद्धतीने मित्रांनो कवितेच्या संवादातून काय निर्माण होते, तर एक दृश्यात्मकता निर्माण होते, एक दृश्य आपल्याला दिसते आहे. जसं की तुझी चाल तुर्रू तुर्रू, केस उडती भुर्रू भुर्रू, एक दृश्य तयार होतं आपल्यासमोर. एखादी सुंदर मुलगी आहे, तिची चाल ही तुरुतुरु आहे, तिचे केस असे भुरू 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 उडते, दृश्य तयार होते आहे. एक श्राव्यात्मकता, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, ऐकायला फार छान वाटतं, एक श्राव्यात्मकता निर्माण होते. त्यानंतर मित्रांनो एक नृत्य नाट्यात्मकता, एक शंकराचा शंकरासंदर्भात एक कविता आहे की डमडमात डमरू ए खणखणत, अशा पद्धतीने. आणि मग जेव्हा ही कविता आपण म्हणतोय तेव्हा आपल्यासमोर तो अत्यंत रुद्र रौद्र अवतार घेणारा शंकर डमरू वाजवत आणि आपलं ते तांडव नृत्य करत येतो आहे. एक नृत्य नाट्यात्मका यातून दिसते. आणि मित्रांनो कवितेमध्ये नाद सुद्धा असतो, ते नादानुकूलता. अशा पद्धतीने कवितेमध्ये काय असतात, शब्द हे मूलद्रव्य असतात आणि मग शब्दांच्या माध्यमातून एक नाट्यात्मकता, एक श्राव्यात्मकता निर्माण होते. अशा पद्धतीने कवितेचं हे पहिलं वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य मित्रांनो, नाद आणि लय असतो. कवितेमध्ये लय असते, म्हणजेच एका एक कविता सुरू केली की जसं नारायण सुर्वेंची एक कविता आहे की चार शब्द, कामगार आहे मी तळपती तलवार आहे, कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारस्वतांनो थोडासा गुन्हा करणार आहे. ही कवितेमध्ये एक लय आहे. एक ओळ झाली की दुसऱ्या ओळीवर आपण पोहोचतो, दुसऱ्या ओळी झाली का तिसरी ओळ, आणि सलग या कवितेचा एक अर्थ आपल्याला प्राप्त होतो. हे कवितेची एक लय त्या ह्याच्यामध्ये असतो. जर लय जर नसती तर कविता तुटक तुटक वाटली असती, त्याचा अर्थ आपल्याला घेता आला नसता. कवितेची लयवती, लयवती, नादवती, अर्थवती, ध्वनिवती म्हणजे कविता. म्हणून कवितेमध्ये काय असतं मित्रांनो, एक लय असते. दुसरं असं की तिसरं वैशिष्ट्य पाहत असताना आपल्याला सेंद्रिय एकात्मता. कविता ही सुट्या सुट्या अंगाने आपल्याला घेता येत नाही, तर कवितेमध्ये कवितेतील शब्द, कवितेतील शब्दांची ओळींची विशिष्ट मांडणी असते, त्यामध्ये रचना असते, त्यामध्ये प्रतिमा, प्रतीक, प्राकता असते, त्यांचं उपयोजन वेगवेगळ्या पद्धतीने केलेलं असते, शब्दाविष्कार असतात, अर्थालंकार असतात, शब्दालंकार असतात आणि यांची एकात्मता त्यामध्ये साधलेली असते. मित्रांनो, कविता ही काही ज्या पद्धतीने हत्तीच्या दृष्टांतामधला जात्यांध लोकांनी एक एक भाग पाहिला हत्तीचा आणि हत्तीला शेपूट म्हणजे हत्ती, खांबासारखा दिसणारा म्हणजे हत्ती, सुपासारखा म्हणजे हत्ती असं म्हटलं, असं कवितेचं होत नाही. तर कवितेचं कविता ही एकत्रित पद्धतीने आपल्याला त्याचा आस्वाद घ्यावा लागतो. मग कवितेमध्ये काय असतात तर शब्दालंकार असतात. कवितेमध्ये काय असतात? अर्थालंकार असतात. कवितेमध्ये काय असतात? रूपक असते, प्रतिमा असते, प्रतीकं असतात आणि अशा पद्धतीची एकत्रित पद्धतीची ती कविता तयार झालेली असते. हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. बघा मित्रांनो, हिरवे हिरवे ही रंगसंगती आलेली आहे. त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी. आता मखमल, ही मखमल काय <clears throat> तर मखमल ही प्रतिमा आहे, ती योजलेली आहे बालकवींनी आणि ते सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती, नाट्यात्मकता आलेली आहे. कवितेमध्ये हे सगळे प्रकार आपल्याला एकत्रित पद्धतीने घ्यावे लागते. खरं म्हणजे साहित्यामध्येच साहित्यामध्येच एक सेंद्रियत्व असतं. साहित्याचा आस्वाद आपल्याला सुट्या सुट्या अंगाने घेता येत नाही, तर साहित्याचा आस्वाद आपल्याला सेंद्रियत्व पद्धतीने घ्यावा लागतो. सगळे एकत्र इंद्रिय करून त्याचा आपल्याला आस्वाद घ्यावा लागतो. अशा पद्धतीने वेगवेगळे घटक म्हणजेच कवितेतील सेंद्रियत्व, एकात्मता. मित्रांनो, कवितेचं आणखी एक वैशिष्ट्य आहे की अनेकार्थ क्षमता आणि सूचकता. कविता, उत्कृष्ट कविता कोणती? तर एकच कविता पुन्हा पुन्हा वाचत असताना त्या कवितेचा आपल्याला वेगवेगळा अर्थ निर्माण होतो. एकच कविता पण प्रत्येक वेळेस वाचत असताना त्यातून जो अर्थ ध्वनित होतो तो वेगवेगळा होतो. ती कविता उत्तम. आता मित्रांनो, एकाच कवितेचे अनेक अर्थ असतात. बालकवीची एक औदुंबर कविता आहे. ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊनी, निया सावळा झरा वाहतो बेटा बेटा तुनी. चार घरांचे चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे, आणि शेतमळ्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे. पांढरी पाय वाट तयातुनी अडवी तिडवी पडे, आणि शेवटी मग चालली काळ्या डोहाकडे, पाण्यात पाय टाकुनी बसला असला औदुंबर. ही कविता. मित्रांनो, कवितेचे कवितेतून एकच अर्थ ध्वनित होत नाही, तर अनेक अर्थ ध्वनित होतात. आता चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडीकडे आहे आणि तिथून ती पांढरी पायवाट निघालेली आहे. म्हणजे म्हणजे याचा एक साधा अर्थ असा होईल की कोणीतरी म्हणेल की <clears throat> तिकडे वरुडला एक डीएड करणारी मुलगी चाललेली आहे, पांढरी पायवाट ती पायवाट्याने चाललेली आहे, काळा डोहाकडे, डोह म्हणजे ज्ञानाचं प्रतीक, त्या ज्ञानाकडे ती चाललेली आहे. साहजिक अर्थ आहे. दुसरं म्हणेल की हे तर निसर्गाचं साधारण वर्णन आहे, आम्ही नेहमी अनुभवतो. चिमुकले गाव असणं आणि हिरवे हिरवे गार असणं, तिथून ओढा असणं, झळझळ पाणी वाहणं आणि त्याचं नदीमध्ये डोहामध्ये रूपांतर होणं, हे सर्वसाधारण निसर्ग आहे, तसाही अर्थ होतो. कुणी म्हणेल की नाही, गाव चिमुकले आहे, आणि मग तिथून ती पांढरी पायवाट म्हणजे काय, तर ती विधवा तर नसेल ना, ती विधवा आहे आणि ती चाललेली आहे. कुठे चाललेली आहे? काळा डोहाकडे. डोह कशाचा प्रतीक आहे? तर मरणाचा प्रतीक आहे. काळा मरणाचं प्रतीक, डोह हे सुद्धा मरणाचं प्रतीक. आणि मग ती जी विधवा आहे त्या विधवेचं काहीतरी पाऊल वाकडं पडलेलं आहे म्हणून ती चाललेली आहे आत्महत्येसाठी. हाही अर्थ बरोबर आहे. कुणी म्हणेल की नाही, तसं नाही आहे. ती काळ्या डोहाकडे पाण्यात टाकून पाय बसला असला औदुंबर. तिथे ऋषी बसलेला आहे. तो ऋषी म्हणजे कोण आहे? काळा डोहा आहे. काळा म्हणजे कोण? तर कृष्ण आहे. डो आहे म्हणजे अगाध, कृष्णाचं अगाध ज्ञान, म्हणजे जणू काही तिथे कृष्ण बसलेला आहे. आणि कृष्णाच्या भेटीसाठी ती पांढरी पायवाट म्हणजे पांढरी मुलगी, ती पांढरी मुलगी नाही आहे, ती राधा आहे. ती राधा कृष्णाच्या भेटीसाठी चाललेली आहे. मित्रांनो, कविता एकच आहे, पण कवितेतून अनेक अर्थ निर्माण झालेले आहे, निष्पन्न झालेले आहे. म्हणून शब्दांचा एकच अर्थ नाही, अनेक अर्थ असणं हे कवितेचं वैशिष्ट्य आहे. बासी मर्ढेकरांची एक कविता आहे, पिपात मेले ओल्या उंदीर माना पडल्या मुरगाळल्या विन, ओठांवरती ओठ मिळाले माना पडल्या आसक्ती विन. पिपात पडलो, पिपात मेले ओल्या उंदीर, पिपात पीप माहित आहे आपल्याला, पण ओल्या उंदीर, ओले उंदीर ठीक आहे, ओल्या उंदीर माना पडल्या मुरगाळल्या विन, अर्थच कळत नाही. मग मित्रांनो, या शब्दांचा <clears throat> कोणीतरी असं म्हणेल की नाही, त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात उंदीर निर्माण झाले होते आणि मग मारायचं कसं, तर मग पिपा, तेलाचा पिपा, आणि त्याच्यामध्ये मग लहानसं छिद्र पडलंय, छिद्र ठेवलंय आणि मग ते उंदीर तिथे यायचे आणि त्याच्यामध्ये पडायचे आणि ते मरायचे. माना पडल्या मुरगाळल्या विना, हात न लावता मरण मरणे, माना पडल्या मुरगाळल्या विना. कोणी म्हणायचे का तसं नाही आहे, दुसरं महायुद्ध सुरू होतं आणि दुसऱ्या महायुद्धामध्ये तिथे कित्येक लोक मरण पावले, एकांवर एक मरण पावले, माना पडल्या मुरगाळल्या विना, उंदरांसारखे मरण पावले. नेमकं काय? तुम्हाला भावेल तो अर्थ घ्या. म्हणजेच काय, तर भाषेमध्ये किंवा कवितेमध्ये अनेक अर्थाची क्षमता असते, अनेक अर्थ काढण्याची काय असते, क्षमता असते आणि ते सूचित करत असते. हा जो अर्थ आहे ना, तो कविता ही अशी व्यक्त होत ना, व्यक्त म्हणजे कविता ही अशी भडभडून व्यक्त होत नाही किंवा कविता कवी स्वतः अर्थ व्यक्त करत नाही, तर तुम्हाला जी भावते, जशी भावते तसा त्यातून अर्थ घ्यायचा असतो. आणि मित्रांनो, आणखी एक आहे काव्यानुभवाची विशिष्टता आणि विश्वात्मकता. कवितेमधला जो अनुभव आहे तो कवीचा असतो, पण जेव्हा कवितेमध्ये तो अनुभव येतो तो केवळ कवीचा अनुभव राहत नाही, तर मग तो तुमचा आमचा होतो. तुमचा आमचा अनुभव होतो म्हणून तर तुम्हा आम्हाला तो आवडतो.
एखादा प्रेमभंग झालेला मुलगा, एखाद्या कवीने कविता लिहिली, तू तर आता पैलथडीवर फुला फुलांची गाशील गाणी, तू तर आता पैलथडीवर फुला फुलांची गाशील गाणी, मला चाले मरण भोगणे जोवर आहे नदीत पाणी. कदाचित कवीचा हा अनुभव असेल किंवा कवितेचा हा कवीचा हा कवीने घेतलेला कुठून तरी हा अनुभव असेल, पण एखादा प्रेमभंग झालेला मुलगा त्यालाही ही कविता लागू पडते. मित्रांनो, कवीचा अनुभव हा कवीचा राहत नाही तर तुमचा आमचा होतो, हा विश्वात्मक होतो. नामदेव ढसाळांचे जे मुंबईच्या मुंबईच्या झोपडपट्टीचं नामदेव ढसाळांनी जे वर्णन केलं ते केवळ मुंबईच्या झोपडपट्टीचं वर्णन राहत नाही तर एकूणच जागतिक झोपडपट्ट्यांचं, जागतिक महानगरांचं ते उसवलेलं वास्तव होतं. कविता ही अशी विशिष्ट तर राहतेच राहते, पण ती तिची वैश्वात्मक होते, विश्वात्मक होते. कवितेतील अनुभव हा विश्वात्मक होते. काटा पायात रुतला लाल रगत सांडते, काटा पायात रुतते लाल रगत सांडते, लाल रगत सांडते, डोळ्या हिरव सपन पाहते. मित्रांनो, हा अनुभव केवळ विठ्ठल वाघांचा अनुभव नाही आहे, हा अनुभव केवळ अकोल्याच्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा अनुभव नाही आहे, तर हा अनुभव तुमच्या आमच्या सगळ्या सगळ्यांच्या आईवडिलांचा अनुभव आहे. पायामध्ये काटा कसा रुततोय आणि लाल भळभळ भळभळ कसं रक्त वाहतं आणि तेव्हाच त्या रक्तामधूनच कसे नवसृजनतेचे अंकुर निघते, सुखसंपन्नता प्राप्त होते. हे सगळे अनुभव विठ्ठल वाघांचे नाही तर आपल्या सर्वांचे होतात. आणि म्हणून मित्रांनो, कवितेचं वैशिष्ट्य आहे की काव्यानुभवाची विशिष्टता आणि वैशिष्ट्यता. मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला काव्याचे काही वैशिष्ट्य पाहता येतील. धन्यवाद.